Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. मुलांना, आपण आज सप्तरंग मराठी पाठ्यपुस्तक तिसरी यातील हा जो लेसन आहे चतुर कोंबडी, लेसन नंबर फोर्टीन, चौदा नंबरचा जो लेसन आहे तो लेसन आपण इथे बघणार आहोत. आता या लेसनमध्ये विशेष काय आहे बघा, इथे जे पिक्चर्स दिलेले आहेत लेसन वाचताना तुमच्या लक्षात येतील. ह्या पिक्चर्सच्या ऐवजी म्हणजे या चित्रांच्या ऐवजी त्याचं नाव आपल्याला इथे सांगायचं आहे. आता ते कशा पद्धतीने सांगायचं आहे आणि ही गोष्ट कशी वाचायची आहे, हा लेसन कशा पद्धतीने आपण लक्षात ठेवायचा आहे हे इथे आपण बघणार आहोत. लेसन नंबर फोर्टीन चतुर कोंबडी. हा लेसन मी इथे वाचत आहे. लेसन वाचत वाचता वाचताच तुम्हाला तो समजावून सांगत आहे. तुम्ही ज्या पद्धतीने आपण स्टोरी ऐकतो त्या पद्धतीने हा लेसन ऐका, म्हणजे लेसन व्यवस्थित समजेल. तर बघा, एक कोंबडी होती. आता इथे कोंबडी हा शब्द दिलेला नाही, कोंबडीचं काय दिलेलं आहे इथे पिक्चर दिला आहे, म्हणजे चित्र दिलेलं आहे. तर आपल्याला हे चित्रांचं वाचन इथे करायचं आहे. या लेसनमध्ये चित्र वाचन कशा पद्धतीने करतात हे देखील आपल्याला इथे समजावून घ्यायचं आहे. तर बघा, एक कोंबडी होती, तिचे नाव राणी होते. जी कोंबडी होती तिचं नाव काय होतं तर राणी असं होतं. राणी कोंबडीची चार पिल्ले होती. हं इथे काय दिसत आहे, कोंबडीची पिल्ले दिसत आहेत. किती आहे, एक दोन तीन चार, चार पिल्ले. तर आपण इथे पिल्लांचं काय दिलेलं आहे, इथे एक चित्र दिलेलं आहे आणि आपण चित काय वाचलं इथे, पिल्ले. ठीक आहे, चार पिल्ले होती. ती सर्व एकमेकांशी प्रेमाने वागत व एकत्र राहत. राणी कोंबडीची चार पिल्ले होती आणि ती सर्व एकमेकांशी प्रेमाने वागत आणि एकत्र राहत असत. जेव्हा कोंबडी, आता इथे परत कोंबडीचं चित्र आहे, हं इथे कोंबडी वाचणार आपण. जेव्हा कोंबडी दाणे आणत असे तेव्हा पिल्ले दाणे खात असत. इथे चित्र वाचन हे आपण या लेसनमधून देखील शिकत आहोत. त्यानंतर पुढे बघा, एक दिवस कोंबडीची पिल्ले, कोंबडीची पिल्ले सॉरी कोंबडी पिल्लांसाठी दाणे आणायला बाहेर गेली. पिल्लांसाठी, साठी शब्द त्याला जॉईन केलेला आहे, पिल्लांसाठी. आपण अशा पद्धतीने वाक्यरचना करायची आहे. एक दिवस कोंबडी पिल्लांसाठी दाणे आणायला गेली, बाहेर गेली. ती बाहेर गेल्यावर एक मोठी तपकिरी रंगाची, आता कशाचं चित्र दिसत आहे इथे, कशाचं पिक्चर आहे, मांजरीचं पिक्चर आहे. हं मग तिथे ती बाहेर गेल्यावर तिथे काय काय होती एक, ती बाहेर गेल्यावर एक मोठी तपकिरी रंगाची मांजर येऊन दरवाजा वाजवू लागली. हं मांजर आली आणि काय करायला लागली, दरवाजा वाजवायला लागली.
तिने पिल्लांना सांगितले. ती पिल्लांना काय सांगते मांजर बघा, ती त्यांची मावशी आहे, म्हणजे मांजर त्यांची मावशी आहे असं मांजर त्या पिल्लांना सांगू लागली दरवाजाच्या बाहेरून. ती दिल्लीहून आली आहे आणि तिने पिल्लांसाठी खेळणी, ह्या इथे रॅकेटमध्ये काय दिसत आहे तर खेळणी दिसत आहे वेगवेगळी. तिने पिल्लांसाठी खेळणी आणि खाऊ आणली आहे, खाऊ आणि खेळणी आणलेली आहेत. तिने पिल्लांना हां दरवाजा उघडायला सांगितले. तिने पिल्लांना दरवाजा उघडायला सांगितले. आता इथे दरवाजाचं चित्र आहे, आपण इथे दरवाजा वाच इथे वाचणार आहोत आणि इथे पिल्लांचं चित्र आहे तर आपण इथे पिल्ले वाचणार आहोत. तिने पिल्लांना दरवाजा उघडायला सांगितले. तिने काय सांगितलं पिल्लांना? दरवाजा उघडायला सांगितलं. खेळणी आणि खाऊ यांचं नाव ऐकल्यावर पिल्लांच्या तोंडाला पाणी सुटले. खेळणी आणि खाऊ हे नाव ऐकल्यावर पिल्लांच्या तोंडाला काय सुटलं? पाणी सुटलं. पण पुढे पण काय झालं, पिल्ला पिल्ले खूप हुशार आणि चलाख होती. पिल्लांच्या तोंडाला तर पाणी सुटलं, पण पिल्ले खूप हुशार आणि काय होती, चलाख होती. त्यांनी मांजर लबाड ल मांजराची लबाडी ओळखली. मांजर आहे, आपण तिथं वाक्य मांजर न म्हणता काय वाक्यरचना करणार आहोत? मांजराची लबाडी ओळखली. ठीक आहे. मांजर त्यांना सारखा दरवाजा उघडायला सांगत होती. मांजर त्यांना सारखा दरवाजा उघडायला सांगत होती. पिल्ले पिल्लांनी विचार केला पिल्लांनी विचार केला आणि त्यांना एक उपाय सुचला. त्यांनी मांजरेला सांगितले, आम्हाला खाऊ आणि खेळणी नको. काय म्हणाली पिल्ले? काय म्हणाली? पिल्ले हुशार होती आणि पिल्ले ते मांजराला काय म्हणाली की आम्हाला खाऊ आणि खेळणी नकोय, खाऊ ते तुम्हीच खाऊन घ्या, बस आमच्यासाठी दोन कुत्रे आणून द्या. काय म्हणे? दोन कुत्रे आणून द्या बस. काय विचारता? जसे मांजराने कुत्र्याचे नाव ऐकले ती समजून गेली की तिची हुशारी इथे चालणार नाही. कुत्री, कारण मांजर कुत्र्याला खूप घाबरती. तर ते पिल्लं काय म्हणाली, आमच्यासाठी खाऊ खेळणी काहीच नको, आम्हाला फक्त काय आण तू, दोन कुत्रे आणून दे, कुत्र्याची पिल्ले. ठीक आहे, ते कुत्र्याची पिल्ले दिसत आहे, दोन कुत्र्याची पिल्ले आणून द्या बस. काय विचारता? जसे मांजराने कुत्र्याचे नाव ऐकले ती समजून गेली की तिची हुशारी ते चालणारच नाही. मांजरीने तिथून धूम ठोकली आणि धूम ठोकून मांजर पळून गेली. ती थेट दिल्लीलाच पोचली. छान आहे ना लेसन? मुलांनो, हा जो लेसन आपण इथे बघितला, या लेसनमध्ये आपण चित्रवाचन कशा पद्धतीने करायचं, चित्रवाचन करून गोष्ट कथा आपण कशा पद्धतीने तयार करायची हे देखील इथे शिकलो आहोत. I hope हा लेसन, ही स्टोरी तुम्हाला नक्की समजली असेल.
व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण यावरील क्वेश्चन आन्सर्स इथे घेणार आहोत. ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.